नासिक लोकसभा मतदारसंघ. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे यांचा निकाल त्यांनी जेव्हा अर्ज भरला तेव्हाच लागला होता. कारण महायुतीचं ठरता ठरत नव्हतं की गोडसेला उमेदवारी द्यावी की कुणाला द्यावी, की भुजबळाला द्यावी की कुणाला द्यावी. आणि त्यामध्ये त्यांचं जे चर्चेचं गुऱ्हाळ चाललं आणि त्यांची उमेदवारी जाहीर होईपर्यंत राजाभाऊनी जवळजवळ पाचशे साडेपाचशे गावं काबीज करून टाकले होते. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हा जो निकाल लागला तो अगोदरच राजाभाऊच्या बाजूने लागलेला होता. आता राजाभाऊ आणि शेवटच्या निकालामध्ये तसंच घडलं, कारण प्रथमतः असं रंगवलं की ही तिरंगी लढत आहे, येथे हेमंत गोडसे शांतिगिरी महाराज निवडून येतील, राजाभाऊंचं काय एवढं विशेष काय नाही, अशा पद्धतीच्या वल्गना किंवा बाता हे लोक कुठं महायुतीचे करीत होते. पण शेवटी राजाभाऊंनी जो बार उडवला त्यांनी सगळेच पुन्हा आपले व्यवस्थितरित्या चारही मुंड्या चित झाली. शेवटचा निकाल हाती आला तेव्हा राजाभाऊ वाजे यांना सहा हजार सोळा सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मतं मिळाली, तर हेमंत गोडसे यांना चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळाली. चार लाख चोपन्न हजार अठ्ठावीस फक्त. करण गायकवाड यांना सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव आणि शांतिगिरी महाराजांना फक्त चव्वेचाळीस हजार मतं मिळाली, चव्वेचाळीस हजार पाचशे चोवीस. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून ज्या वल्गना केल्या जात होत्या किंवा जे डिंगोरे वाजवले जात होते, जसे नगारे, आमचं हेच होणार आणि तेच होणार, तर राजेभाऊ हे प्रथमपासूनच आघाडी होते आणि जेव्हा त्यांनी उमेदवारी जाहीर केली तेव्हापासूनच ते आघाडीवर होते आणि विजयाची खात्री त्यांना पूर्णपणे होती. आता हे राजेभाऊ म्हणजे कोण? तर राजेभाऊ एक सिन्नरचे एक मोठं राजकीय घराणं आहे. राजाभाऊंचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे पासष्टला देगलूर येथे झाला आणि त्यांचं एक शिक्षण किंवा त्यांचं राजकीय घराणे प्रथम विधानसभेचे शंकर बाळाजी वाजे आजोबा हे विधानसभा सदस्य होते सिन्नर विधानसभेचे. त्यानंतर पहिला महिला सदस्य सिन्नर विधानसभेच्या रुक्मिणीबाई वाजे या होत्या. त्यानंतर महिला सदस्य पहिल्या रुक्मिणीबाई वाजे. त्यानंतर प्रकाश वाजे एकोणीसशे सदुसष्टला होत्या त्या, आणि वडील प्रकाश वाजे हे दोन हजार नऊला विधानसभेचे आमदार होते सिन्नर विधानसभाला. आणि दोन हजार चौदाला राजाभाऊ हे विधानसभाचे परत आमदार झाले होते. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार वीस एकोणीस पर्यंत राजाभाऊ हे विधानसभेचे आमदार होते. त्यानंतर हे आमदार असताना दोन हजार एकोणीस ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस यांनी पंचायत राज्य समिती, ग्राहक संरक्षण समिती, अनुसूचित जाती अनुसूचित जाती जमाती कल्याण समिती, अनुसूचित जाती कल्याण सम कल्याण समिती अशा विविध समितीवर त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि यामध्ये त्यांची पत्नी दीप्ती वाजे ह्याही पण प्रचारात अतिशय सहभागी होत्या. तसंच जिल्हा प्रमुख सुधाकर ब बडगुजर, मा जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड, आमदार वसंत गीते, माजी आमदार महापौर विनायक पांडे, नगरसेवक विलास शिंदे, डी जे सूर्यवंशी व अनेक पदाधिकारी या राजाभाऊच्या प्रचारात होते. आता या प्रचारामध्ये नाशिक या लोकसभा मतदारसंघामध्ये सिन्नरचे आमदार माणिक कोकाटे, माणिकराव कोकाटे, नाशिक पूर्वचे राहुल ढिकले, नाशिक मध्यचे देवयानी फरांदे, नाशिक पश्चिमचे विधानसभा सदस्य सीमा हिरे, देवळालीचे सरोज आहिरे आणि इगतपुरीचे हिरामन खोसकर या आमदारांनी काय काम केलं ते आपणाला या मतदा मतदारातील एकंदरीत भागावरून लोक समजू शकतात. आता या मतदारसंघात नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे बावन्नला आणि एकोणीसशे बासष्टला गोविंदराव देशपांडे हे निवडून आले. एकोणीसशे सत्तावन्नला भाऊराव गायकवाड हे निवडून आले. मोठे लोक. त्रेसष्टला यशवंतराव चव्हाण निवडून आले. भाऊसाहेब हिरे गेले एकोणीसशे साठला आणि त्रेसष्टला ही जागा यशवंतराव चव्हाणाला दिली. सदुसष्ट ते एकाहत्तरला बी आर कवडे निवडून आले आणि सदुसष्टला विठ्ठलराव हांडे हे निवडून आले.
त्यानंतर ऐंशीला प्रतापराव वाघ, काकासाहेब वाघांचे चिरंजीव. त्यानंतर चौऱ्याऐंशीला मुरलीधर माने, एकोणनव्वदला मग नंतर बदलत गेले. एकोणनव्वदला दौलतराव आहेर हे निवडून आले. एक्क्याण्णवला वसंत पवार हे निवडून आले. शहाण्णवला राजाराम गोडसे हे निवडून आले. अठ्ठ्याण्णवला खरेदी विक्री संघाचे मॅनेजर माधवराव पाटील हे निवडून आले. त्यानंतर नव्याण्णवला उत्तमराव ढिकले हे निवडून आले. त्यानंतर दोन हजार चोवीसला देवीदास पिंगळे हे निवडून आले. दोन हजार नऊला समीर भुजबळ हे निवडून आले. आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन टर्म हेमंत गोडसे होते आणि हेमंत गोडसेंना हॅट्रिक करायची होती. आता तिसरी तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर मी निवडून येईल असं सारखं त्या शिंदे, अजित पवार आणि एकंदरीत भाजपाच्या नेत्यासमोर त्यांचा तोच सुरू होता, मलाच तिकीट द्या, मलाच तिकीट द्या, मी निवडून येईल, मला हॅट्रिक करायची. पण शेवटी राजाभाऊने त्यांना शेवटी चितपट केलंच. म्हणजे ही निवडणूक अशा पद्धतीची झाली. तर राजाभाऊ हा खरंच मनाने देखील राजाच माणूस आहे. लोकांमध्ये त्यांचं विविध प्रकारचं कार्य आहे आणि लोक त्यांच्या पाठीमाग आहेतच. सिन्नर म्हणजे वाजे घराणे यांच्या पद्धतीनंच हा संपूर्ण तालुका आहे आणि त्यांनी अनेक प्रकारे दानधर्म, लोकांच्या अडीअडचणी सोडवणे, त्यानंतर लोकांना ऐनवेळेस मदत करणे, तर या घराण्यामुळं त्यांचं हे फळ त्यांना कायम मिळत आहे. तर आता हे राजेभाऊ खासदार झाले, दिल्लीला गेले, त्यांच्या घराण्यातील पहिलेच खासदार आहेत हे. तर हे दिल्लीला गेल्यानंतर आता जनतेचे सहाही मतदारसंघातील विविध प्रश्न, रस्ता आहे, पाणी आहे, त्यानंतर एक वाहतुकीचा प्रश्न आहे, वैयक्तिक लाभाच्या योजनाचा प्रश्न आहे, त्यानंतर विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत ते म्हणजे मानवी जीवनाशी निगडीत असलेले आणि वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या सर्व सोडवण्यासाठी ते सदोदित प्रयत्नशील राहतील अशी एक आशा आहे. कारण त्यांचं कार्यकर्तृत्व फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि त्यामुळेच ते निवडून गेले आहेत. कारण इतक्या मोठ्या मताने निवडून येणं हे काय सहजासहजी कुणालाही शक्य नव्हतं. हम्म कारण प्रत्येकजण आपला विजयाचा दावा करत होते, म्हणून ते आता लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी सदोदित तत्पर राहतील अशी आशा आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात सर्व लोक लाखोच्या संख्येने लोक पाहतात, सबस्क्राईब करतात. तर आपणही या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि आपणास आपले खासदार सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहतील याची खात्री आहे.